तर शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Surve trekkers यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहे चावंड किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर आपल्या पाठीमागा जो आहे तो आहे चावंड किल्ला. तर चावंड किल्ल्याच्या पायथ्याला बरोबर इथे तुम्ही गाडी वगैरे जर तुम्ही प्रायव्हेट गाडी घेऊन आला असाल तर तुमची गाडी वगैरे पार्किंगची सोय इथं एकदम मस्तमध्ये होते. इथे काही चार्जेस वगैरे तर आम्ही आलो आहे त्या दिवशी तर काय नाही, तर जर तुम्ही ज्यावेळेस येचाल जर काय चालू असेल तर चालू असेल. तर ह्या इथून पाठीमागून चावंड किल्ल्याचा पायऱ्याचा जो टप्पा आहे तो चालू होतो. तर ह्या पायऱ्या चढत आपल्याला जायचे वरती. तर चला मग जाऊया. चामुंडा अपभ्रंशे चावंड, जयावरी सप्तकुंड, गिरिते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला. म्हणजेच चावंड हा चामुंडा नावाचा अपभ्रंश असल्याने व त्यावर पाण्याच्या सात टाकाई एकाच ठिकाणी असल्याने तो सप्तमातृकाशी संबंधित आहे, म्हणून तो शाक्त पंथाशी निगडीत येतो. तर ह्या पायरी मार्गाने चावंड किल्ल्याला जाता येतं. म्हणजे थोड्या पायऱ्या आहेत या आणि समोरच आपल्याला बॅरिगेट दिसतात. तर ह्या चावंड किल्ल्याला जवळपास तीन ते चार नावानं ओळखलं जातं. तर पहिला म्हणजे आपला चावंड किल्ला म्हणजे चावंडगड, दुसरं नाव आहे ते प्रसन्नगड, तिसरं नाव आहे चावंड आणि चौथं नाव आहे चावंडस. तर ह्या तीन ते चार नावाने ह्या किल्ल्याला ओळखलं जातं. आपण जसं चावंड किल्ल्याच्या पायथ्यापासून पंधरा ते वीस मिनटं ह्या पायऱ्या चढत वर आलो, तसेच ह्या बाजूला एक कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. आता ही पायऱ्या आपल्याला डायरेक्ट जा घेऊन जाते चावंड किल्ल्यावरती. चला मग जाऊया ह्या पायऱ्यांवर.
ही आहेत कातळ फोडून बनवलेल्या पायऱ्या. जर ह्या इथं भरपूर प्रमाणात पाऊस झाला तर ह्या इथं जर शेवाळ झालं तर पाय घसरण्याचे चान्सेस भरपूर आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या बॅरिगेडचा उपयोग करा आणि होतं तर आपल्या सेफ्टीची काळजी करून चला. आता चालूला काय पाऊस नाही, त्यामुळे हे पायऱ्या आम्ही इझिली चढू शकतोय. तरी तुम्ही ज्यावेळेस येत चाल, पाऊस असेल नसेल तर काळजीपूर्वक या. एकदम खतरनाक पायऱ्या आहेत त्या. चुकून जर पाय घसरला तर काम ओके सगळं. त्यासाठी येताना काळजीपूर्वक या. आणि तो जो तेवढा टप्पा आहे ना हा खालचा, तेवढा रिस्क आहे, कारण की तिथं एकदम नव्वद अंशात कोरलेल्या पायऱ्या आहेत त्या. जसा आपला तो कातळ फोडून बनवलेला पायऱ्याचा जो टप्पा कंप्लीट होतो, तसं त्याच्यातनं लगेच दुसऱ्या प्रकारच्या पायऱ्या चालू होतात. त्या पायऱ्यांची उंची जवळपास दीड ते दोन फूट उंच आहे. जवळपास आपल्या आपल्या गुडघ्याएवढी एक पायरी आहे. आता ह्या पायऱ्या आपल्याला डायरेक्ट घेऊन जातात गडावरती आणि त्याच्या ते समोरच गडाचं प्रवेशद्वार आहे. इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरमध्ये हरिश्चंद्रगड, महिषगड, अडसरगड आणि चामुंडगड हे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले व यांना प्रसन्नगड असे नाव दिले. एका तासाच्या तीव्र चढाईनंतर आपण येऊन पोचतोय चावंड किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी. आपल्या पाठीमागा जो दिसतोय तो आहे चावंड किल्ल्याचा दरवाजा. तर आता इथं न टाइमपास करता आले, जाऊ डायरेक्ट वरती, बघूया वर काय पाहण्यासाठी काय ठिकाण आहे का नाही. जसं आम्ही किल्ल्यावरती वर एकदम टॉपवरती आलोय तसं एकदम जोराचं वारं चालू झाले आणि मागच्या बाजूने ढग आणि वाटायला लागले, कारण की दाट शक्यता आहे की शंभर टक्के आता ह्या इथे पाऊस येणार आहे, कारण की बारीक चिरचिर चालू झालेली आहे. तर होतो तेवढं इथलं लवकरात लवकर कव्हर करू आणि खाली उतरायचं बघू. दरवाज्यातून आत येतो. तसं दरवाजापासून आत आल्यावर थोडाशा पाच सहा पायऱ्या चढल्यावर आपल्याला वर आल्यावर ही एक तोफ बघायला भेटते. तर ही एक छोटीशी तोफ आहे. तर ह्या इथे संवर्धन करताना सापडले वगैरे असावे, त्यामुळे त्याला आपली ऐतिहासिक वारसा म्हणून ह्या इथे जपून ठेवलेलं आहे. तर ह्या इथे एक फलक पण लावलेला आहे की बाबा किल्ले वाचवा इतिहास जगवा, तोफ गाडा. तर सूचना आहे की येथे बसून कोणी फोटो वगैरे काढू नये, लांबनच एखादा फोटो घ्यायचा आणि आपल्या पुढच्या मार्गाला चालायचा. तर चला मग त्या तिकडं तोफेच्या बरोबर डाव्या बाजूला पुष्करणी म्हणून तिथे एक पाठी आहे. तर बघूया आपण ते नेमकं पुष्करणी म्हणजे त्या तिथं काय आहे पाहण्यासाठी. बरोबरच त्या तोफेच्या थोडं अलीकडे चालत आल्यावर ह्या इथं आपल्याला बोर्ड दिसतो. ह्या बाजूला पुष्करणी आहे, ह्या बाजूला सदर आहे. पण आता इथं पाहायचं म्हटलं तर काय मी दिसत नाही, कारण की ही कोणत्या प्रकारच्या गावात उगवलंय काय त्याचा अंदाज लागत नाही. ह्या इथं मस्त दगडाचे वगैरे अवशेष दिसतेत, पण ह्या गावात आल्यामुळं काय दिसण्यासारखं काय नाही. तर चला होत आहे तेवढं तुम्हाला दाखवतो. जसं तुम्ही सदर पाहचाल, सदरच्या बरोबर त्या ऑपोजिट साईडला पुष्करणी म्हणून काय ते बोर्ड आहे, तर बघूया त्या तिथे पण मला सगळीकडे गवतच दिसतंय. तर इथं वाडा म्हणजे ह्या त्या त्या काळात त्या वाड्याच्या अवशेष आहेत, जेणेकरून या इथं मावळ्यासाठी राहण्यासाठी घर वगैरे असावे, कारण की त्या तिथं बोर्ड लिहिला वाडा म्हणून. पण बरोबर वाड्याच्या बाजूला एक पाण्याचा टाका आहे, ते टाका आपण बघून घेऊया.
आपण आता आहे चावंड किल्ल्यावरती पाण्या टाक्यापाशी. तर ह्या इथं पाण्याचा टाका आहे, पण तिथं समोरच एक देवळे असले नाही तर माझ्या मते त्या पाण्याच्या टाक्यात पाणी येण्यासाठी त्या तिथून जागा असतो, कारण की त्या तिथून सुद्धा अजून थोडं थोडं त्या हॉलातनं पाणी येत आहे. हे टाका भरण्यासाठी गड किल्ल्यावरती जिथून पाणी पाझरतं तर माझ्या मते त्या तिथूनच ह्या टाक्यात पाणी येत असावं. तर चला ह्या इथून जाऊया पुढं बघूया. मंदिर म्हणून एक बोर्ड आहे, तर पुढं जाऊन बघूया त्या मंदिरापाशी ते कोण एक बोर्ड लागतो की चामुंडा देवी मंदिराकडे. तर ह्या मंदिरावर चामुंडा देवीचं मंदिर आहे, तर आपण पाहूया ते मंदिर. जसं मी या किल्ल्यावरती आलोय तसं पाहतोय की जागोजागी आपल्याला पट्ट्या दिलेल्या दिसते की बाबा इथं पाण्याचा टाका आहे, तिथं पुष्करणी आहे, इकडं मंदिराकडे जायचा रोड आहे. त्यामुळे जर तुम्ही आला तर तुम्ही चुकू शकणार नाही ह्याची तर गॅरंटी आहे. त्यामुळे जिथं पाटी दिसते ती पाटी वाचा आणि काळजीपूर्वक वर चढा. तर आता आपण चाललोय चामुंडा देवी मंदिराकडे. मंदिराकडे जात असताना आम्हाला एक विशेष झाड पाहायला भेटतं. तसं आम्हाला इथं केळीची बाग असल्यासारखं वाटतंय, कारण की तुम्ही हे झाड बघताय ना, तसं झाड आमच्या इकडं केळीची असतात, पण आमच्या इकडे केळीच्या झाडाला खाली देठ असतो, देठ. तर ह्या इथे जमिनीतनं शेंड्यापासून उगवून आलेला आहे. तर नेम नेमकं हे झाड कशाचं आहे तर आम्हाला काय अंदाज लागला, जर तुम्हाला माहिती असेल हे झाड कशाचं आहे तर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपण जो पाठीमाग पाहिला चावंड देवीचा, चावंड देवी मंदिराकडे जाणार रोड, त्याच्यातून एक पाच ते दहा मिनटं चालत आल्यावर आपल्याला लागतं चावंड देवीचं मंदिर. तर आता आपण पोहोचलो चावंड देवीच्या मंदिरापाशी, तर बघूया हे मंदिर कसं आहे. चामुंडा हे देवीचे क्रूर रूप. या रूपात सर्व काही भयानकच. ही देवी बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान येथील आहे. हाडकुळी, जीभ बाहेर, उभे केस, मुंडांच्या माळा, हाडांचे दागिने आणि व्याघ्रचर्म नेसलेले. स्मशानात पिंपळाखाली हिचे वास्तव्य. आता आपण मगाशी वरनं मंदिर पाहून आलो, तसंच मंदिर पाहून आल्यावर त्याच्यातून डाव्या बाजूला ही आहे चावंड किल्ल्यावरची पुष्करणी, म्हणजे पुष्करणी तलाव याला असं म्हटलं जातं. त्या पुष्करणीत आता चालूला पाणी आहे पण थोडं खाली आहे. तर चला मग बघूया ती पुष्करणी तलाव कसा आहे काय. तर त्या बाजूला काय थोड्याशा मूर्त्या दिसते, त्या मूर्त्या पाहूया. आणि ह्या इकडं एक शिवपिंड दिसते, ते आता भग्न अवस्थेत आहे. आणि ह्या इथे एक छोटासा नंदी आहे, तो पण भग्न अवस्थेत आहे. आणि समोर आहे ती शिवपिंड.
समोरच पुष्करणी तलावाच्या बाजूला आपल्याला काही कोंबड्या पाहायला भेटतात आणि त्या कोंबड्यात आपल्याला काही मूर्ती पाहायला भेटतात. या पुष्करमध्ये पाणी जर कुठून येत असेल तर त्याचं एक ताजं उदाहरण म्हणजे तर हो हे आहे. तर ह्या इथे एक होल आहे. ह्या इथून बरोबर ज्यावेळेस पाऊस पडेल भरपूर प्रमाणात त्यावेळेस ह्या इथून पाणी येत असणार आहे आणि डायरेक्ट हे पाणी जाते ह्या पुष्करणी तलावामध्ये. जशी आपण ती पुष्करणी पाहिली तशीच त्या तिथं अजून एक पाटी होती सप्तमातृका. मग नेमकं आम्हाला काय कळलं नाही की नेमकं सप्तमातृका म्हणजे काय. तर आता आम्ही त्या दिशेने चाललो तो बघूया आपण ते सप्तमातृका म्हणजे काय.
काय करू, राऊंड मारू आल्यावर बघू.
त्या तिकडे काय दिसेना, त्या तिकडे काय दिसेना नाही आता.
राऊंड मार.
हम्म मध्ये ह्या कोण हडसर दिसेल बघ. हडसर घाबरलो ना, मरून पडलाय भावड्या. सप्तमातृका. तर मग आपल्याला अजून आता बोर्ड लागलाय सप्तमातृका. तर आता जायचं ह्या बाजूला. नेमका अंदाज लागा नाही की नेमकं काय आहे, त्यामुळे आम्हाला पण उत्सुकता लागली ही सप्तमातृका म्हणजे काय, काय एका देवीचं मंदिर आहे आणि मग अजून वेगळं काय. तर फायनली आता आपण पोहोचलेलो आहे त्या सप्तमातृकाच्या ठिकाणी. तर इथं आल्यावर कळलं की आम्हाला सप्तमातृका म्हणजे काय. तर आपण ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी एकाला एक लागून सात पाण्याचे टाके आहेत, त्यामुळे त्याला सप्तमातृका असं म्हटलेलं आहे. तर बघूया आपण ते सात पाण्याचे टाके. तर हे सप्तमातृका, हा पहिला हवद, त्यानंतर तिकडे दुसरा हवद, ह्या इथं मध्ये तिसरा, त्याच्या पलीकडे एक चौथा, इथं पाचवा, आणि त्या तिथं जे छोटं झाड आहे ना त्या तिथं सहावा, आणि आपल्या पाठीमागं दिसतोय तो सातवा. असे सात हौद ह्या इथे एका ठिकाणी आहेत, त्यामुळे ह्याला सप्तमातृका असं नाव दिलेलं आहे.
बापरे, त्याला अंदाज लागतो आपण आलो.
चावंड.
हडसर किल्ला फिरत असताना आम्हाला काही गोष्टी दिसल्या ते तुम्हाला दाखवतो. तर ही हे असे काही प्रकार तुम्ही किल्ल्याच्या खाली केलेले चांगले आहेत, कारण की ह्या किल्ल्याचं महत्त्व हे किती आहे बाबा. हे किल्ला जिंकण्यासाठी आपल्या मावळ कितीतरी मावळांना आपले प्राण लागले, त्यावेळेस हा किल्ला आला आहे. हे असे काही प्रकार आहेत जे तुम्ही किल्ल्याच्या खाली केलेले चांगलं आहे. त्यामुळे ह्या अशा गोष्टी नका करत जाऊ, एवढंच म्हणायचं आहे. जाताना आता आम्ही खाली नेतो. बस. तर चावंड किल्ल्यावरती काही खेकडा मॅन आलेले आहेत, म्हणजे खेकडा पकडण्यासाठी आलेले आहेत. तर बघूया आपण ते कसा खेकडा पकडतायत. ओ सापडतंय का? झालं तुमचं? अरे बाबा बघा आलो कसं पकडते ते.
जवळपास पंधरा ते वीस मिनिटाच्या अफाट प्रयत्नानंतर विकास भाऊच्या हाताला खेकडा लागला.
ओके. तर फायनली आपल्याला सापडलेला आहे. तब्बल अर्ध्या तासाच्या अफाट प्रयत्नानंतर एक खेकडा सापडलेला आहे. तर बघूया आता त्याला काय करते. तिथे तर तुम्ही पाय तोडता ना, पाय तोडायचा आणि तोंड लॉक करायचं, चावाय नको म्हणून.
हा हा, चावायला नको. हा. दुसरा पण आलाय, दुसरा पण आलाय.
हो.
तिथे तिथे.
आणि त्याच हॉलातून अजून एक खेकडा आलेला आहे, तोही बघूया आपण कसं पकडते.
हा, मोठा आहे. चावला.
चावला? अरे बापरे, शपथ शपथ, दमाना दमाना, लय चावला असं सोडून द्या. चोखो आवाज मोठा हिरा. काटे सोडली नाही त्यानं अजून. हा टाकलं तरी बॉटल चालू कामच आहे काहीतरी. रक्त वगैरे काय नाही ना आलं?
नाही नाही, रक्त नाही आलं.
चला ओके. तुमचं नाव काय दादा?
विकास पारदे.
विकास पारदे.
पारदे.
ओके. तर फायनली अर्धा पाऊण तास आहे तो वाट बघितली, कारण की खेकडा कसा पकडते ते हे निंजा टेक्निक पाहण्यासाठी. तर फायनली आपल्याला दोन खेकडा सापडलेले आहेत. म्हणजे आपल्याला म्हणजे ते तो जो मुलगा होता त्याचं नाव विकास पारदे असं काय तर आडनाव होतं, असं काय ते तो जो मुलगा होता त्याचं नाव होतं विकास पारदे असं काही नाव होतं, त्याला गावलेलं आहे ते दोन खेकडे. तर आता आपण चाललोय परतीच्या मार्गाला. तर तुम्हाला हा चावंड किल्ल्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच एक नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ पोचत राहील. तोपर्यंत राम राम.